घाटंजी येथील नगर परिषद नवीन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजुभाऊ तोडसाम यांचे अध्यक्षतेत पार पडला. घाटंजी येथील नगर परिषद नवीन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळ्याला अध्यक्ष म्हणून आमदार प्राध्यापक राजुभाऊ तोडसाम तर उद्घाटक म्हणून माजी आमदार अण्णासाहेब पारवेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंचावर सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी केळापूर सुहास गाडे, घाटंजी तहसीलदार विजय साळवे, नगर परिषद मुख्याधिकारी राजू घोडके, नगर परिषद निवृत्त कर्मचारी मोहन बुर्रेवार तसेच ज्यांचे प्रयत्नातून घाटंजी शहराला नगर परिषद मिळाली असे यवतमाळचे पहिले खासदार स्वर्गीय सहदेवराव भारती यांचे परिवारातील श्री छोटूभाऊ भारती मंचावर उपस्थित होते. यावेळी शहरात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार राजूभाऊंच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षीय संबोधन करताना 2014ला आमदार असताना घाटंजी नगर परिषद इमारत सुसज्ज व्हावी याकरिता 5 करोड रुपये मंजूर केले होते. तेव्हा राजकीय उदासीनतेमुळे वेळेवर इमारत होऊ शकली नाही. मला अपेक्षित इमारत घाटंजी करिता तयार आहे, याचा सर्वाधिक आनंद आहे. तसेच इमारतीमध्ये 7 करोड रुपये फर्निचर करिता लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. शहराचा सर्वांगीण विकास करून घाटंजी शहराचा कायाकल्प करण्याचा संकल्प यावेळी आमदार तोडसाम यांनी बोलून दाखविले. शहरातील वर्षानुवर्षे पासून अतिक्रमणधारी नागरिकांना लवकरच पट्टे उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याधिकारी घोडके साहेब, उद्घाटकीय भाषण माजी आमदार अण्णासाहेब पारवेकर तर संचलन कावलकर सर यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने घाटंजीकर नागरिक उपस्थित होते.
मोहनजी पुरेवार, सेवानिवृत्त कर्मचारी, नगर परिषद घाटंजी.
प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.